की आपण वकील संघातर्फे दोन शब्द या संदर्भात बोलावी विनंती आहे.
पदाधिकारी, महिला पदाधिकारी, खानापुरे दादा मडके साहेब, सर्व पदाधिकारी आणि सर्व वकील बंधू भगिनींनो, साहेबांकडूनच असं सांगण्यात आलं होतं की सत्कारामध्ये जास्त काही वेळ शब्द सुमनाने स्वागत करतो. वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभा पैठणच्या निवडणुकीला मत मागण्यासाठी किंवा आपल्याला वोटिंगला येण्यासाठी इन्व्हाइट आम्हाला साहेब आपली चांगली आहे. या ठिकाणी या ठिकाणी आमची देण्याची वेळ आहे, तरी पण वकील संघासाठी मी आजही काही आपल्याला मागू इच्छितो या ठिकाणी सर्व वकील बांधवांसाठी की या ठिकाणी आपल्याकडे पैठण वकील संघाची खूप दिवसाची वरिष्ठ न्यायालयाची मागणी होती, परंतु या ठिकाणी वरिष्ठ न्यायालय अगोदर येत असताना जिल्हा न्यायालय नंतर येतं, परंतु आपल्याकडे असं झालेलं आहे की जिल्हा न्यायालयाची स्थापना झाली, परंतु अजूनही वरिष्ठ न्यायालयाची स्थापना या ठिकाणी झाली नाहीये. SAMBHAJINAGAR जिल्ह्यात आपण त्यावेळेस अशी मागणी झाली होती की क्वार्टर्स नाहीये आणि वरचा मजला पण नाही, तर आपण तो की आपण त्यासाठी लवकरात लवकर वरिष्ठ न्यायालयासाठी आपल्या मार्फत प्रयत्न करावे, आपण निश्चित कराल याची आम्हाला खात्री आहे. त्याचप्रमाणे पुनश्च एकदा सगळ्या वकिलांमार्फत आपल्याला साहेब ग्वाही देतो की सर्व वकील साहेब, वकील संघ आपल्या सोबत आहे, एवढं बोलून मी थांबतो. साहेब.
सहसचिव इम्रान शेख, कोषाध्यक्ष उगले साहेब, नजर खानापुरे मॅडम ही आणि मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आलो. धनुष्यबाण निशाणी वेळ थोडा राहिला, पण आमच्या काही मागण्या बी मागण्या सगळ्या रास्त आहे. पहिली गोष्ट, आपल्याला जी बिल्डिंगची कमतरता होती ती बिल्डिंगला आपण निधी देण्याचं काम केलं. तुमचा बी त्याच्यामध्ये सहभाग आहे, पाठपुरावा आहे. त्याला फर्निचरची अडचण आली ती त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले. त्याच्यामध्ये विलास बापूंनी सुद्धा तिथं बसलेले सगळे सगळ्यांनी सहकार्य केलं. विलास बापूंनी खूप मदत केली. माझ्या हस्ते तुमचं तिथं करून घेतो तुम्हाला.
ताबा घेऊन दे.
ताब्यात काय तिथं काय ते खाली शासनाचं हे, तुम्ही काय दुसऱ्याची आहे का? उमेदवार आहेच, पण बापू काल बापूचा परवा थोडा म्हणजे हे झाला काय अपघात आणि बापू दवाखान्यात, नाही तर बापूच आले असते कुठं इथं.
येऊन गेले. पण खासदार झाल्याच्या नंतर मी सुद्धा पहिल्यांदाच आलो. काय आपला खरोखर मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो, कारण आपण जरी मतदार नव्हते पण आपण तिकडं सगळ्याला सांगून आपला खासदार कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला सगळ्यांनी. काय त्याबद्दल मी खरोखर आपले आभार व्यक्त करतो, कारण आपण दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन तुमच्या आशीर्वादानं निवडून आलेले, इतकं सोपं नव्हतं, पण एक तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद होता, तुमच्या सगळ्याचं सहकार्य होतं म्हणून आपण निवडून आलो. मी जरी तिकडचा खा मला बी वाटत नाही मी तिकडचा खासदार आहे, कोणी मला मला तिकडचा खासदार कोणी म्हणत बी नाही. मला आज मी बाहेर फिरवतो ना कालपासून सगळे म्हणते आपल्या जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब. काय मी एकदा म्हणलं मी नाही इथे काय, पण ते म्हणे नाही नाही तुम्हीच आहे. म्हणजे असं वाटत नाही उगले साहेब, सगळ्याला वाटतं की आपला घरचा माणूस आहे. काय म्हणजे ते आता तांत्रिकदृष्ट्या आपण जालन्यात आहे, पण आपला सगळा विषय SAMBHAJINAGAR, त्याच्यामुळं काही असं काही हे नाही की आपणच सगळे आपणच जरी मी त्या जिल्ह्याचा असलो पण माझं लक्ष सगळं इकडं असतं, तिकडं बी असतं. पण तिकडं तुम्ही मला तीस वर्ष सांभाळले, तीस वर्ष मला या तालुक्यात सेवा करायची संधी दिली आणि बापूला सुद्धा तुम्ही सेवा करायची संधी देता आणि त्यात कुठेही अडचण नाही. परिस्थिती चांगली आहे, माझ्यापेक्षा बी बापू जास्त मतांनी निवडून येतील अशी परिस्थिती आहे. आणि बापूची काम करण्याची हातोटी माझ्यापेक्षा जास्त. आता तो यंग आहे थोडा, आता थोडाफार फरक बसतोच. लोक म्हणते तुमच्यापेक्षा बापू लय गोड होता, तो मी लय गोड होतो. आता वयामानाचा थोडाफार आता बसतो थोडाफार. पण मला एक सांगायचं की ह्या अडीच वर्षात मी तालुक्यात आता इतका काही निधी आणला, त्याचे कामं चालू आहे. आता त्याचे रिझल्ट येते ना. आता उद्यानाचं आता उद्यान चालू होऊ राहिलं, उद्यान होईन आठ दिवसात चालू, आठ दहा दिवसात काम पूर्ण झालं की मोठं त्याचा कार्यक्रम ठेवू आपण. ते लाख हे यांना भागा कोणी नगरपालिका. आपली परिस्थिती नाही, पगार करायला पैसे नाही. मग मी मुख्यमंत्र्याला सांगून मी म्हणलं साहेब आम्हाला बारा कोटी, मी पालकमंत्री असताना तुम्ही SAMBHAJINAGARचे साडेसहाशे कोटी भरले, मग आमचे तेवढे बारा कोटी तर भरा. ते बी पत्र घेतलं, ते बी मंजूर झालं, त्याचा निधी आला. नाट्यगृह आणलं आपण, पंचवीस कोटीचं नाट्यगृह आणलं. आता उद्या चालून तुम्हाला एखादा मोठा कार्यक्रम घ्यायचा तर तुम्हाला मंगल कार्यालयात जायची गरज नाही, पोलीस स्टेशनसमोर नाट्यगृहाचं काम चालू झालं, काम चालू झालं. मी गेल्या विधानसभेत सांगितलं होतं मी खेड्यात पाणी सोडीन, पाणी सोडलं. आता एक हजार कोटी आणले, पाचवडपर्यंत पाणी चाललं आपल्या हद्दीपर्यंत. पुढं तर पाण्याला काही हद्द नसती, पण आपण आपल्या हद्दीपर्यंत चालू केलं. आता एकदा जर आपला भाग सदन झाला तर मला वाटतं की आपला तालुका एकदम सुजलाम सुफलाम होणार पाणी फिरल्यानंतर. दुसरी गोष्ट, घाटाला मी शंभर कोटी आणले. घाटाचं काम चालू केलं तर पण ते थोडंसं आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वकील मंडळी, पण थोडासा का अडथळा आला, पण ते होईल आता. निवडणुकीमुळं आपण बी थांबलेलो आहे, नको काय. दुसरी गोष्ट, शंभर खाटाचं हॉस्पिटल आणलं, त्याचं काम चालू केलं. म्हणजे घाट आणला, शंभर खाटाचं हॉस्पिटल आणलं, त्याच्यानंतर पाणी पुरवठा आणला, गटारीला पंचेचाळीस कोटी आणली, प्रशासकीय इमारत तुमच्या समोरच चालू इथं, या आपण इथली बिल्डिंग आणली. आणि मला सांगायचं, शहरात सुशोभीकरणाचं काम चालू केलं. आता तुम्ही स्टॅच्यू वगैरे बघितले असतील. आता फाउंटन वगैरे, कारंजा वगैरे, म्हणजे कोणी जर पाहुणा आला तर तुम्हाला पैठण शहर ओळखून येणार. अशा पद्धतीनं आपलं करायचं काम चालू आहे. सगळे चौक करायचं काम चालू आहे, सगळ्या समाजाला निधी देण्याचं काम चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पैठण SAMBHAJINAGAR रोड आपण चारपदरी गडकरी साहेबाच्या माध्यमातून केला. अनेक वेळा पाठपुरावा केला त्यांच्या माध्यमातून SAMBHAJINAGAR. आता तुमच्या मंडळीला नेहमी तिकडे बी जावं लागतं. आता तिथं सोपं नाही, म्हणजे एकदा कंपन्या आल्या, रोड झालं तर ऑटोमॅटिकच तुमचं बी सगळ्याचं म्हणजे काही ना काही असतंच. पण मला सांगायचं, हे काम आपण केलं, नोकऱ्या लागत्या, नुसतं नोकऱ्याच नाही लागायचं तर छोटे मोठे व्यवसायसुद्धा तिथं सुरू होणार. काम चालू केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मी बसविला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविला आणि मौलाना साहेब दर्ग्याला निधी दिला. शादी खाना तर असा केला, ताजमहल झाला असा शादी खाना आहे पुढं चौकात, सगळ्या याला पण निधी दिला, सगळ्या समाजाला दिला. काय शहरात तालुक्यात सगळ्या समाजाला दिला. आणि माझ्या खात्यामार्फत मी दहा हजार विहिरी दिले. किती? आणि अकरा हजार गोठे दिले आणि दोन्ही हजार किलोमीटर रस्ते दिले. आणि तुम्ही सांगा ना, आता आपल्या तालुक्यात कोणतं गाव राहिले त्या गावाला रस्ता नाही? पैठण खालीवर बोलत नाही, कोणाला शिव्यासुद्धा देत नाही उगले साहेब आम्ही. कोणत्या जाती धर्माचा द्वेष केला, कोणाला आम्ही तुच्छ समजिलं. आमच्याकडे गरीब येऊ, श्रीमंत येऊ, त्याचं काम करण्याचं आणि कोणत्या पक्षाचा येऊ, मी सांगत असतो, उमेदवार निवडून असतो, त्याचा पक्ष असतो, निवडून आल्याच्या नंतर तो सगळ्याचा असतो, हे मी सांगतो सगळ्याचा. अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतो. अजून बरेच काम आहे छोटे मोठे, पण मी तर तुम्हाला सांगतो की मी किती कोटी आणला निधी मलाच माहीत नाही. जेव्हा गावकरी वाची ते गावात गेल्या तेव्हा मला कळतं माझ्या इतका निधी घेतला येईल. काय आपले बरेच विकासाचे काही कामं असतील, मला तुम्ही मला तर वाटतं आता बरेचसे कामं मार्गी लागले. आता जनावराचा दवाखाना शंभर खाटा दवाखाना मी आणला, पण जनावराचा दवाखाना कोण आणतं, त्याची कोण मागणी करतं बिचाऱ्याची? पण अत्याधुनिक दवाखाना आणला मी, सगळ्या सुविधा आहे तिथं. या मला सांगतो जाणार कमी इतकी गोष्ट दिली ते काय. आणि विहिरी त्याला संस्कार आहे, त्याला माझी शिकवण आहे. एखादा अर्ध काम कमी झालं चला, मग कोणाचा अपमान झाला नाही पाहिजे, कोणाचा विश्वासघात झाला नाही पाहिजे आणि कोणाच्या अन्नात माती कालाचं काम आपण करायचं नाही. ठीक आहे, एखादा अर्ध काम कमी होऊन द्या, पण हे वागण्याचा आपण प्रयत्न करायचा, एवढंच आजच्या प्रसंग सांगतो. आणि जास्त न बोलता आपण एकजुटीनं आपण सगळ्यांनी मतदान करावं. तुम्ही नुसतं एकटीने, तुम्ही किती एकटीने तुम्ही नाते गोती बी नाही, नात्या गोत्यापेक्षा यांच्याकडं पक्षकार लई. ही निवडणूक नातेगोतीची नाही, जो काम करीन त्याच्याशी आपलं नातं होतं. कोणाशी? त्याच्याशी आपलं नातं होतं. कारण दादा नातं गोतं लग्ना कार्यात काही दुखणं वाहणं असं त्याच्यात नातं होतं, पण इथं जो काम करीन त्याच्याशी आपलं नातं काय. नातं कोणाचं नाही होत दादा, नातं सगळ्याचीच आहे जिकडे तिकडे काय. पण मी सांगितलं की नातं आपलं जनतेशी असलं पाहिजे, या मताचा मी आहे. म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही सगळे हुशार मंडळी आहे, तुम्हाला मी काही मार्गदर्शन करायचं मी मोठा नाही, म्हणून मी तुम्हाला सांगतो. म- हा?